मित्रांनो, आजचा हा धमाकेदार भाग तुम्ही शेवटपर्यंत बघायलाच हवाय, कारण मुक्ताने देवी आईची मूर्ती सोपवताच नंदिनीला आता पाठबळ मिळाले आणि नंदिनीने जीवासोबतचं नातं निभवायचा पक्का निर्धार केलाय. परंतु आता पार्थसोबतचं नातं निभवण्याचा निर्णय काव्या स्वीकारेल का आणि काव्या जीवा तिच्याबद्दल घरच्या सगळ्यांना सांगू शकेल का? नंदिनीने जीवाला घटस्फोट द्यायला नकार तर दिलाय, परंतु या सगळ्यांमध्ये जीवाची नक्की काय मर्जी आहे, जीवा स्वतःचा निर्णय देईल का, ते व्हिडिओत पाहणार तर आहोतच. त्यामुळे भाग शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लग्नानंतरहोईलचप्रेम मालिकेच्या आजच्या 8 मार्चच्या भागात नंदिनीने आता सत्यता स्वीकारून नव्याने सुरुवात करायचं ठरवलेलं असतं आणि देशमुखांच्या सुनेचं प्रत्येक कर्तव्य पार पाडायला ती सज्जसुद्धा असते. ज्यावेळी दुसऱ्या दिवशी नंदिनी देवाचे आशीर्वाद घेण्यासाठी येते, पाहते तर आता हवेने देवासमोरचा दिवा विझणारच असतो. इतक्यातच त्या दिव्याला विझण्यापासून वाचवण्यासाठी नंदिनी येते, परंतु तिच्या मदतीला मुक्तासुद्धा धावून येते. मुक्ताला पाहताच आपसुकच नंदिनीच्या डोळ्यातून पाणी येतं. नंदिनी सध्या किती वाईट मनस्थितीतून जाते याचा अंदाज मुक्ताला येतो. मुक्ता नंदिनीला विचारते, तू ठीक तर आहेस ना? त्यावरती नंदिनी काहीच रिॲक्ट करत नाही. मुक्ता पुढे नंदिनीला म्हणते, खरं तर लग्नाच्या शुभेच्छा द्यायला आले होते, परंतु जे काही झालं ते कळल्यानंतर स्पीचलेस झाले. हे सगळं तुला खूप कठीण गेलं असेल ना? मुक्ताने विचारताच नंदिनी उत्तर देते की आत्ता तर कुठे सुरुवात झाली आहे. हे सगळं करत असताना मला आत्ता असं वाटतंय की मी कुठेतरी खोल दरीत कोसळते की काय, परंतु मी स्वतःलाच समजावलं की कोसळून कसं चालेल, मीच जर कोसळले तर काव्याला कोण समजावणार. एकीकडे समंजस सासू सासरे आहेत आणि दुसरीकडे घरातील दुसरी माणसं, ज्यात नवरा म्हणून कधी इमॅजिनसुद्धा नाही केलं असा एक माणूस आहे. नंदिनीची अवस्था मुक्ता समजून घेते आणि तिला समजावते सुद्धा. खरंच तारेवरची कसरत आहे नंदिनी, परंतु तू नंदिनी आहेस, सगळं शक्य करू शकतेस. बघ, मी सुद्धा सईकडे पाहूनच लग्न केलं होतं ना. कल्चर, माणसं, भाषा हे सगळं खूप परकं वाटत होतं, परंतु आज बघ, माझ्या माणसांना संकटातून सोडवण्यासाठी मी कोणतेही अग्निदिव्य पार करू शकते. परंतु आता काहीच हरकत नाही. फटाका होऊन एकदाच विझून जाण्यापेक्षा ना नंदिनी दिव्यातली शांत वात झालेलं केव्हाही चांगलं. मुक्ताच्या बोलण्याने नंदिनीला धीर येतो. माझं आणि सागरचं नातं प्रेमात मुरलं, तडजोडीचं हे नातं आता प्रेमात बदललं, तसंच तुमचंही नातं नक्की बदलेल. आणि प्रेमाचं काय नंदिनी, लग्नानंतर होईलच की प्रेम. मी आणि देवी आईसुद्धा तुझ्यासोबत आहोत. एवढंच नाही तर नंदिनीसाठी आशीर्वाद पाठीशी असावेत म्हणूनच मुक्ताने देवी आईची छोटीशी मूर्ती आणलेली असते. ती देवी आईला नमस्कार करते आणि मूर्ती नंदिनीच्या हाती सोपवते. नंदिनीला ती तिचा निर्णय योग्यच असल्याचं सांगते. तिने जो निर्धार केलाय तो निर्धार अगदी बरोबर असल्याचं सांगते. मुक्ताच्या बोलण्याने नंदिनीला धीर तर मिळतोच, परंतु देवी आईच्या आशीर्वादाने तिला तितकेच हिंमत आणि पाठबळसुद्धा मिळालेलं असतं. मुक्ता तर तेथून निघून जाते, परंतु नंदिनी जेव्हा पुन्हा देवी आईच्या मूर्तीकडे पाहते तर आतापर्यंत रडत कुडत बसणाऱ्या नंदिनीच्या चेहऱ्यावरती मात्र आनंद असतो. आपसुकच तिच्या चेहऱ्यावरती हसू येतं. काही वेळानंतर नंदिनी किचनमध्ये सर्वांसाठी कॉफी बनवते. इतक्यातच मानिनी येते आणि मानिनीला आश्चर्याचा धक्काच बसतो. नंदिनी मानिनीला जेव्हा पाहते तेव्हा ती नमस्कार करायला लागते. तर मानिनी तिला समजावते की सारखा सारखा नमस्कार करायची गरज नाही आहे, तू लवकर उठलीस. तेव्हा नंदिनी चुकून बोलून जाते की झोपलेच कुठे होते. आता नंदिनी किती वाईट मनस्थितीतून जाते हे तर मानिनीला चांगलंच माहिती असतं. नंदिनी जेव्हा भानावर येते तेव्हा मानिनीची माफी मागते आणि मानिनी नंदिनीला लगेच माफही करून टाकते आणि तिच्या मनाची होणारी घालमेलसुद्धा समजून घेते. उलट मानिनीला नंदिनीचं खूप कौतुक असतं की एवढं सगळं घडून सुद्धा नंदिनी अजूनही शांत आहे. तुझ्यासोबत एवढं वाईट घडून सुद्धा त्याच्यातून तू पॉझिटिव्हिटी निवडलीस आणि किती पॉझिटिव्ह राहते. खरंच नंदिनी, सगळीच माणसं तुझ्यासारखी असती तर. मानिनी शांत होते. मानिनीच्या बोलण्याचा रोख नंदिनीला कळालेला असतो. ती मानिनीला विचारते की तुम्ही काव्याबद्दल बोलताय ना, परंतु आई प्लीज काव्याबद्दल असा गैरसमज करून घेऊ नका. काव्या ना अगदी लाईव्हली आहे, म्हणजे कसं मजा मस्ती करते आणि त्याचबरोबर मोठ्यांचा आदरसुद्धा ती करते. नंदिनी मानिनीला रिक्वेस्ट करते की प्लीज काव्याला समजून घ्या, तिला थोडं समजून घेतलं ना तर काही वेळाने ती हे नातं स्वतःच मान्यही करेल. इतक्यातच काव्याच तिथे येते. काव्या पाहते तर नंदिनीने कॉफी बनवलेली असते. काव्याला सुद्धा आश्चर्याचा धक्का बसतो. काव्याला नंदिनीशी जीवाबाबत आता बोलायचं सुद्धा असतं. मानिनी आता तेथून निघून जाते. या दोघी बहिणीच असतात. काव्या जेव्हा पाहते की नंदिनीने स्वतः चहा कॉफी सगळ्यांसाठी बनवली आहे, काव्याची नुसती चिडचिड व्हायला लागते. नंदिनीवरती खेकसते की ताई तुझं काय डोकं फिरलंय का, तू की फक्त नाटक करतेस, सगळं गोष्टी घडलेत ते विसरण्याचं, इतकी कॅज्युअली कशी वागू शकतेस ग ताई, तू इतकं नॉर्मल कशी राहू शकतेस की जसं काही घडलेलंच नाहीये.
काव्या नंदिनीला विचारते की एक मिनिट, का तुला एक आता आदर्श सून व्हायची हौस आली आहे का? नंदिनी तिच्यावरती ओरडते की काव्या कसं बोलतेस तू? या आधी मी तुला असं वागताना कधीच पाहिलेलं नाहीये. नंदिनी प्रेमाने काव्याला समजावण्याचा प्रयत्न करते की हे बघ काव्या, जे काही घडलंय ना बाळा ते आपण नाही बदलू शकत आता. तेव्हा काव्या हट्टालाच पेटते आणि नंदिनीला सांगते की आपण बदलू शकतो. रात्रभर विचार करून मी यावरती एक उपाय काढलाय की या भयंकर सिच्युएशनमधून आपण मोकळे होऊ शकतो ताई. काव्या नंदिनीमध्ये आता कडाक्याचे वाद व्हायला सुरुवात होतात. काव्या नंदिनीला हे सांगून हादरवते की मी आणि पार्थ घटस्फोट घेतो, तू आणि जीवा घटस्फोट घ्या. तेव्हा नंदिनी तिच्यावरती ओरडते की मूर्खासारखं काहीतरी बडबडू नकोस काव्या. काव्या आणखीनच चिडते आणि विचारते की मी मूर्खासारखं बोलते? अगं माझं पार्थवरती तुझं जीवावरती प्रेम नसताना आपण हे लग्न कसं पार पाडणार आहोत? तेव्हा नंदिनी तिला स्पष्टपणे सांगते की मला नाही माहिती, परंतु प्लीज मला या विषयावरती आता काही बोलायचंच नाहीये. नंदिनी काव्याकडे दुर्लक्षच करते. एवढं समजावून सुद्धा काव्या हट्टेपणा सोडायलाच तयार नसते. ताई तू अशी का वागतेस? तू माझा आणि जीवाचा विचार का करत नाहीयेस? नंदिनी तिच्याकडे दुर्लक्ष करते आणि सगळ्यांसाठी चहा घेऊन ती बाहेरच आलेली असते. काव्याही तिच्या मागे बडबड करत येतेच की ताई अगं तू का माझं बोलणं समजून घेण्याचा प्रयत्न करत नाहीयेस? तेव्हा नंदिनी आता काव्याला चांगलंच फैलावरती घेते आणि तिला समजावते, आवाज खाली कर काव्या, आपण आता काय आपल्या माहेरात नाही आहोत. माझ्याशीच काय, घरातल्या कोणत्याही माणसाशी तू असं आगाऊपणाने अजिबातच बोलायचं नाही आहे काव्या. अगं केव्हापासून बघते मी, इथे सगळी माणसं तुझ्याशी प्रेमाने बोलण्याचा प्रयत्न करतायत, पण तू मात्र स्वतःचा हट्ट सोडायलाच तयार नाहीयेस. आतापर्यंत शांत असलेले नंदिनीने अचानक रौद्ररूप धारण करून काव्यालाच हादरवून सोडलेलं असतं. नंदिनी तिला विचारते की तुला काय वाटतं ग, असा आरडाओरडा करून लोकांची मनं दुखवून परिस्थिती बदलणार आहे का? जे झालंय ना काव्या, त्यामध्ये चूक कोणाचीही नाही आहे. त्यामुळे उठसूट इतरांवरती चिडचिड करण्याची जी सवय आहे ना तुझी, ती आधी बंद कर. आणि आता नंदिनी काव्याने विचारलेल्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं द्यायला सुद्धा तयार असते. नंदिनी काव्याला म्हणते की राहिला आता तुझ्या प्रश्नाचं उत्तर, तर घटस्फोट द्यायला मी नकार का देते आणि होकार तरी का द्यायचा मी? काव्या धक्क्याने नंदिनीकडे पाहायला लागते. ज्यावेळेस अख्खा समाज माझ्या विरोधात होता, माझी निंदा नालस्ती करत होते, सगळेच जण माझ्यावरती चिखलफेक करत होते, तेव्हा माझी बाजू घेणारा, माझ्या डोक्यावरती विश्वासाचा हात ठेवणारा तिथे फक्त एक जणच होता, तो म्हणजे जीवा. जेव्हा मी माझी आबरू इज्जत वाचवण्याचा प्रयत्न करत होते, धडपड करत होते, तेव्हा माझी पावित्र्यता जपणारा एक जणच होता, तो म्हणजे जीवा. माझ्याबद्दल सगळं माहिती असून सुद्धा मला हात देणारा एकटाच होता, तो म्हणजे जीवा. जीवा जर माझ्यासोबत तिथे नसता तर माझं काय हाल झाले असते ना, याची कल्पनासुद्धा करू शकत नाही मी काव्या. जीवाने मला पावलोपावली वाचवलंय, लग्नाआधी ॲक्सिडेंट होण्यापासून आणि लग्नानंतर बदनामीपासून. काव्याला ज्या काही प्रश्नाची उत्तरं हवी असतात ती नंदिनीने आता स्वतःच दिलेली असतात आणि म्हणूनच नंदिनीचा निर्धार पक्का असतो की जीवासोबतचं लग्नाचं नातं निभवायचं. त्याचेही स्वप्न असतील, त्याचेही काही मर्जी असेल, परंतु ते सगळे गोष्टी झुगारून तो माझ्यासाठी पुढे आला आणि स्वतःहून माझ्या गळ्यात हे मंगळसूत्र घातलं. काव्याचं लक्ष नंदिनीच्या मंगळसूत्राकडे जातं. काव्या आता जबरदस्त शॉकमध्येच असते. नंदिनी तिला सांगते की काव्या, या मंगळसूत्राकडे आता जरा नीट बघ आणि स्वतःच्या मनाशी एक पक्की खूणगाठ बांध की लग्न म्हणजे खेळ नाहीये आणि हे मंगळसूत्र म्हणजे खेळणं नाहीये. काव्या, हे मंगळसूत्र म्हणजे फक्त दागिना नाही राहत, ती एक जबाबदारी असते आणि ती आपण पावलोपावली जपायची असते. आता या दोघींचं बोलण्याचा आवाज इतका वाढलेला असतो की घरातील सर्वजण एक एक करत बाहेर यायला लागतात. त्या काही प्रश्नाची उत्तरं हवी असतात ती नंदिनीने आता स्वतःच दिलेली असतात आणि म्हणूनच नंदिनीचा निर्धार पक्का असतो की जीवासोबतचं लग्नाचं नातं निभवायचं. त्याचेही स्वप्न असतील, त्याचेही काही मर्जी असेल, परंतु ते सगळे गोष्टी झुगारून तो माझ्यासाठी पुढे आला आणि स्वतःहून माझ्या गळ्यात हे मंगळसूत्र घातलं. काव्याचं लक्ष नंदिनीच्या मंगळसूत्राकडे जातं. काव्या आता जबरदस्त शॉकमध्येच असते. नंदिनी तिला सांगते की काव्या, या मंगळसूत्राकडे आता जरा नीट बघ आणि स्वतःच्या मनाशी एक पक्की खूणगाठ बांध की लग्न म्हणजे खेळ नाहीये आणि हे मंगळसूत्र म्हणजे खेळणं नाहीये. काव्या, हे मंगळसूत्र म्हणजे फक्त दागिना नाही राहत, ती एक जबाबदारी असते आणि ती आपण पावलोपावली जपायची असते. आता या दोघींचं बोलण्याचा आवाज इतका वाढलेला असतो की घरातील सर्वजण एक एक करत बाहेर यायला लागतात. तेव्हा नंदिनी खूप प्रेमाने काव्याची समजूत घालत असते की ज्याच्याशी आपलं लग्न होतं तोही आपलाच, ज्याच्या घरात लग्न झालेलं असतं तिथली माणसंही आपली, त्या घराचं सुखही आपलं असतं आणि दुःखात येणारी वादळंसुद्धा आपली असतात. काव्या, सप्तपदी घेताना ज्या होमाभोवती आपण फेरे घेतो ना, तो होम कधीच खोटा नसतो. काव्या, वचनांची एक एक फेरी आपण पूर्ण करतो, मोहांची एक एक सुपारी आपण बाजूला सारतो. ही सगळी गंमत नसते काव्या.
या प्रत्येक गोष्टीला एक अर्थ असतो. नंदिनीने असं सांगताच काव्या काही आपला हेकेखोरपणा सोडायलाच तयार नसते. ती उलटा प्रश्न विचारते की काय अर्थ असतो ग? ताई, तुझं लग्न जीवाशी ठरलं असतं ना तर या सगळ्या तू सांगत असलेल्या गोष्टी मी मान्यसुद्धा केल्या असत्या, परंतु तुझं लग्न पार्थशी ठरलं होतं आणि त्यामुळे या कुठल्याच गोष्टीला अर्थ नाही आहे ताई, सगळा अनर्थ आहे. काव्याच्या मनाला हे सगळं पटतच नसतं. तिला फक्त तिचा जीवा हवा असतो, ज्याच्यावरती तिने जीवापाड प्रेम केलं होतं. आणि आता नंदिनी घटस्फोट द्यायला नकार देते म्हटल्यानंतर काव्या आणखीनच चावताळलेली असते आणि सगळ्यात जास्त चिडलेली असते नंदिनीवरती. काव्या अजूनही त्याच गोष्टीवरती अडून बसलेली असते, एवढं समजावून सुद्धा की ताई मी हेच म्हणते की आपण डिवोर्स घेऊया आणि मोकळं होऊया त्या सगळ्यातून. तेव्हा घरातील सर्वांनाच प्रचंड मोठा धक्का बसतो. परंतु ते तीन त्रिकूट सोडून म्हणजेच वसू आत्या, मंजू आत्या आणि रम्या त्यांना तर तेच हवं असतं. काव्याचा नंदिनीवरचा संताप आता वाढतच चाललेला असतो. नंदिनीवरती खेकसते की ताई, आपल्या बाबतीत जे काही घडलं ती एक चूक होती आणि चूक नेहमी सुधारायची असते, ती मिरवायची नसते. काव्याच्या या शब्दाने नंदिनीच्या काळजावरती घाव तर बसतोच. तेव्हा नंदिनी विचारते की अच्छा, म्हणजे आपल्या मनासारखं काही नाही घडलं तर ती चूक, आणि चूक सुधारायची कशी असते ग? सगळं मोडायचं आणि पुन्हा माघार घ्यायची का? नंदिनी पुन्हा पुन्हा काव्याला समजावण्याचा प्रयत्न करते की हे बघ काव्या, आपल्याला मागे फिरता येईल, सगळं मोडता पण येईल, परंतु ते वेळ आणि तो मुहूर्त परत आणता नाही येणार. मुहूर्त घटिका टळली हे कशाला म्हणतात माहिती आहे का तुला? जे काही घडलंय ना काव्या ते आपण नाही बदलू शकत, परंतु जे काही घडलंय ना ते आपण कमी त्रासदायक करू शकत नाही का? परंतु मुळात काव्याला ते नातंच मान्य नसतं आणि नंदिनी जे सांगते ते पटवून घ्यायचंही नसतं. हे बघ काव्या, तुझी दुसरी कोणतीही गोष्ट असली तर मी मान्य करून घेतली असते, परंतु हे लग्न आहे काव्या. लग्न हे फक्त दोन माणसांसाठीचं नसतं, तर त्यामुळे दोन घरं जोडली जातात. रम्या, वसू आत्या, मंजूताई आत्याला सुद्धा आता तिथे नंदिनीने लेक्चरबाजी सुरू केली की काय असं वाटायला लागतं. कालपर्यंत आपल्यासाठी फक्त माहेर होतं काव्या, परंतु आता आपल्यासाठी सासरसुद्धा आहे आणि ही भाग्याची गोष्ट पुरुषांच्या नशिबात कधी नसतेच काव्या, आपल्या स्त्रीला ती मिळालेली असते. हे बघ काव्या, या आधी आईबाबांना काय वाटेल, असा विचार करायचीच ना निर्णय घेण्यापूर्वी. मग आता आपल्या सासू सासऱ्यांना काय वाटेल याचा विचारसुद्धा करावा लागेल काव्या, कारण इथून पुढे आपल्या कोणत्याही कृतीबाबत फक्त आपल्या आईवडिलांनाच नाही तर आपल्या नवऱ्याच्या आईवडिलांनासुद्धा जबाबदार धरलं जाणार आहे काव्या. काव्याला खूप पोटतिडकीने नंदिनी समजावण्याचा प्रयत्न करत असते. काव्याला आता अश्रू अनावर होतात. मग थोडं तरी भान राखून आपण वागायला नको आहे का काव्या? जसं माहेरच्यांचा अभिमान आपण जपतो तसंच सासरच्यांचा मानसुद्धा जपायला नको आहे का काव्या? काव्या, तू आता मोहित्यांची मुलगी राहिलेली नाही आहेस, तर देशमुखांची मोठी सूनही झाली आहेस. नंदिनीच्या तोंडून ते वाक्य बाहेर पडताच आता सर्वच जण धक्क्याने नंदिनीकडे पाहायला लागतात. परंतु विक्रम मानिनीला नंदिनीचा खूपच अभिमान वाटतो की एवढं सगळं वाईट तिच्यासोबत घडून सुद्धा तिने नव्याने सुरुवात करायचं ठरवलंय, ते नातं, ती सत्यता स्वीकारायचे ठरवले आहे. हे बघ काव्या, स्वतःला जे हवंय फक्त त्याचाच विचार करणं बंद कर आता, बाकीच्यांचा सुद्धा विचार कर जरा. जे काही घडलंय त्यामध्ये जशी आपल्या दोघींची चूक नव्हती ना, तसंच बाकी कोणाचीही चूक नाही आहे काव्या. नंदिनी एवढं पोटतिडकीने काव्याला समजावण्याचा प्रयत्न करत असते, परंतु काव्या काही ऐकून घेण्याच्या मनस्थितीत सुद्धा नसते. नंदिनीचं बोलणं आतापर्यंत शांतपणे ऐकून घेणारी काव्या सुद्धा आता खूपच चिडलेली असते आणि नंदिनीला ती उलटा जाब विचारायला लागते की माझं सोड, मग काय आता आयुष्यभर आपण मन मारून जगायचंय का दुसऱ्यांचा विचार करत? आता तू माझंच सोड ना ताई, तू तुझं बघ. ज्या पार्थसोबत तुझं लग्न होणार होतं ते पार्थ तुझ्या अवतीभोवती सतत फिरत राहणार आहेत. ज्या पार्थसोबत सुखी संसाराचे स्वप्न तू बघितली होतीस ते पार्थ सतत तुझ्या नजरेसमोर असणार आहेत. ज्या पार्थमध्ये तुझं मन गुंतलं होतं ते पार्थ तुझ्यासोबत इथेच असणार आहेत. काव्या फडाफडा आता नंदिनीला एक एक करत प्रश्न विचारायला लागते की मला सांग ताई, कोरं ठेवू शकशील का तू मन तुझं? विसरू शकशील का त्या सगळ्या आठवणी? तू पार्थला विसरून जाऊ शकतेस का? अगं त्याच आठवणी तुला सतत आतल्या आत जाळणार नाही आहेत का? काव्या ज्यावेळेस शेवटचा प्रश्न नंदिनीला विचारते की पार्थला पाहण्यासाठी तुझी नजर वर जाणार नाही का ताई, नंदिनी स्पष्टपणे नकार देते. तिला सडेतोड उत्तर देते की नाही जाणार काव्या, माझी नजर त्या क्षणी मेली होती ज्या वेळेस पार्थने तुझ्या गळ्यात मंगळसूत्र घातलं होतं. नंदिनीचं काळीज अगदी दगडासारखं झालेलं असतं.
आता कितीही घाव बसले तरी ते काय फुटणार नाही किंवा नंदिनीने आता पार्थचा विचारसुद्धा करायचं बंद केलेलं असतं. बापरे, नंदिनीने आता खूप मोठा निर्णय घेऊन सर्वांनाच हादरवून सोडलंय आणि नंदिनीचा निर्णय ऐकून आपसुकच पार्थच्या डोळ्यातून अश्रूसुद्धा आलेत. एका क्षणात नंदिनी पार्थला विसरून गेली. नंदिनी काव्याला तिचा उत्तर देते की इथून पुढे मी फक्त पार्थला माझ्या एक फॅमिली मेंबरच म्हणून बघणार आहे. नंदिनी जितके पोटतिडकीने काव्याला समजावण्याचा प्रयत्न करत असते तितकीच ती स्वतःच पूर्णपणे हलून गेलेली असते. हे बघ काव्या, जर मी आता तसं नाही केलं ना तर दोन संसारात.